समोर दोन मातब्बर उमेदवार उभे असताना वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बाळासाहेब जगताप यांच्या प्रचाराचा दौरा खूपच जोरदार असा चालू आहे. झाकडे, गुंजाळी, लेडोरी गावचे विष्णू सपकाळ हे आजोबा त्यांच्या मदतीसाठी सरसावले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाने गावातील लोकांचा उत्साह वाढवला व प्रचार करण्यासाठी त्यांनी लोकांना प्रोत्साहित केले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बाळासो जगताप यांच्यासह शंकर शिंदे, माने त्याचबरोबर मुंबईवरून खास प्रचारासाठी आलेल्या पदाधिकाऱ्यांनी पूर्ण पाटण तालुका आपल्या प्रचार फेरीने पालथा घातलेला आहे. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडीला चांगले यश मिळेल यात शंका नाही, अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे.
तुम्ही तर शिकला, एकदा अनुभव येतात तर ह्या परिस्थितीत आता आपल्याला हा त्यांना निवडून द्यायचं आहे. आपल्या ह्या तालुक्यामध्ये हे झालं तर आपलं कुठलंही कामं येत नाही. आता ही घरं बा म्हणतो कुठनं येते हे घरकुल रमाबाईच्या ह्याच्यात नाही. रमाबाई कोणा आपली शासना डॉक्टर बाबासाहेबानं त्याच्या नाव हे असं हे वाटणे काढून ठेवलं, त्याचा पैसा हे लोक वापर करतात, तरीसुद्धा आपल्याला येळू येत नाही, तरी येळू येत नाही.
मुळात हे ताई ह्यांना ओळखता?
त्यांनी काय कमवून दिलेलं नाही ना.
मग ताई
ज्यांनी नाही, कसं आहे, ज्यांनी आपल्याला घटना दिली डॉक्टर,
हे बघा, तुम्ही शिकलाय बरोबर ना? डॉक्टर बाबासाहेबांना तर ओळखता?
शिक्षण
मग त्यांचे नातू आहे, सक्की नातू प्रकाश.
हां हां
मग आपला हक्काचा पक्ष आहे हा, आपल्या दोन्ही जातीचा हक्काचा पक्ष आहे ह्यो.
हां.
वंचित बहुजन आघाडी. आज आम्ही
18 पगड जातींना आणि बहुजनांची आघाडी केलेली आहे,
हा
हे लक्षात ठेवा.
त्यामुळे आता ही गरज आहे सध्याची आपल्याला.
आणि आपली निशाणी आहे 4 नंबरला. तुम्ही शिकल्या सवरल्या सर्वांना तुम्ही सांगा, बरं का?
कसं आहे, आता सध्या आपलं आरक्षण धोक्यात आहे, बरोबर? आणि हे दोन्ही पक्ष या आरक्षणाबद्दल बोलत नाही.
ते पाठीमागं लागले, पाठीमागं लागले.
सत्य यांच्या काही काही गोष्टी हीच आहे बरोबर ना?
हां हां
आज आपल्याला कुठेतरी हक्काचा माणूस पुढे गेलं पाहिजे, आपलं आरक्षण महत्त्व जायला पाहिजे, पोरांना शिक्षण भेटले पाहिजे.
मोठं झालं.
आज आम्ही मुंबईवरून आलोय का, आपली लोक एकत्र आली पाहिजे.
सेकंड बोलतोय, सेकंड बोलतोय, माळे मला आरक्षणाला बोट लावून देत नाही. ते हे करेन तो करेन, मला मी बोट नाही लावून देणार, जातीचा माळे आहे. मग आपल्याला आरक्षणाला इकडे काय धक्का लागता कामाचं नाही, आरक्षण धक्का लागता काय आपली किंमत कमी होता कामाची नाही, अशा पद्धतीने राहायचं.
बरोबर आहे.
आपलं
विचार
मुंबईकडून आला कसं आपण राहायचं, काय करायचं, त्याला आपल्याला आसरा ते उद्या सकाळ आपल्याला कायला तुकडा कुत्र्याला टाकतील आणि मांडूळ तुरून घेतील. एवढं पूर्वीचं आठवण करून काम करा.
चिन्ह आपलं गॅस सिलेंडर आहे 4 नंबरला.
हां
4 नंबरचं बटन दाबायचं
हा लक्षात आता.
हां.
आणि सिलेंडरला मतदान द्यायचं.